योगीराज नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित बाणेर योगीराज भूषण दोन हजार तेवीस पुरस्कार प्रदान सोहळा व वार्षिक सर्वसाधारण सभा शनिवार दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी सायंकाळी पाच वाजता. कार्यक्रमाचे अध्यक्ष श्रीमंत छत्रपती संभाजीराजे, माजी खासदार. शुभ हस्ते माननीय उपमुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस तसेच माननीय उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार, माननीय श्री चंद्रकांत दादा पाटील, उच्च व तंत्र शिक्षण मंत्री, तसेच माननीय श्री श्रीरंग बारणे, खासदार. पुरस्कारार्थी योगीराज भूषण दोन हजार तेवीस, धार्मिक क्षेत्रात विशेष योगदान, हरिभक्तपरायण श्री बाळासाहेब काशीद, अध्यक्ष श्री विठ्ठल रखुमाई तुकाराम महाराज भंडारा डोंगर ट्रस्ट. सन्माननीय उपस्थिती माननीय श्री अनिल कवडे साहेब, सहकार आयुक्त, महाराष्ट्र राज्य. निमंत्रक श्री ज्ञानेश्वर तापकीर, संस्थापक अध्यक्ष तथा माजी नगरसेवक, पुणे महानगरपालिका. माननीय श्री राजेश विधाते, उपाध्यक्ष. माननीय श्री राजेंद्र मुरकुटे, शाखाध्यक्ष, बाणेर शाखा. माननीय श्री शंकरराव सायकर, शाखाध्यक्ष, कृष्णानगर शाखा व सर्व संचालक मंडळ बाणेर व कृष्णानगर शाखा.